श्रीगोंदा नगरपालिकेच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. उद्या मतदान आहे. अतिशय चांगला प्रकारचा प्रतिसाद या प्रचाराच्या गेली पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये श्रीगोंदा शहरातील जनतेने अतिशय चांगला प्रकारचा महाविकास आघाडीला प्रतिसाद दिला. म्हणून प्रथमतः मी या श्रीगोंदा शहरातल्या सर्व मतदार बंधू भगिनीचे धन्यवाद देतो. खरं तर आज ही अंतिम टप्प्यात निवडणूक आली. माझ्यावरती आरोप प्रत्यारोप सुरू या ठिकाणी केलेले आहेत. जसे जसं महाविकास आघाडीला चांगला प्रतिसाद मिळत गेला तसं त तसा तसा भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, यांनी माझ्यावरती आरोप केला. आरोप असा केला की पाच कोटी घेऊन बाबासाहेब भोसे यांनी पाठिंबा भारतीय जनता पार्टीला, कुणी दहा कोटी घेऊन बाबा भोसे यांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला. अशा प्रकारच्या अफवा खऱ्या अर्थाने त्यांनी पसरवायचं काम केलं. मला जनतेला एक विचारायचं आहे, त्यांचं जर भारतीय जनता पार्टीचं म्हणा किंवा शिवसेनेचं म्हणा वातावरण चांगलं जर असतं तर माझ्याबद्दल त्यांनी अफवा उडायचं काही कारण नव्हतं. खरं तर माझी आज तयारी या गावचं ग्रामदैवत शेख मोहम्मद महाराज, ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती आरोप केले त्यांना माझं आव्हान आहे की येत्या गुरुवारी त्यांनी मंदिरात यावं. मी तरी समाधीवर हात ठेवतो, नाहीतर त्यांनी तरी मला ज्यांनी कुणी पैसे दिले असतील किंवा मी कुणाला पाडण्यासाठी उभं राहिलो त्यांनी तरी येऊन समाधीवर हात ठेवा. एकदा या जनतेला कळू द्या खरं आणि खोटं. गेली सात आठ वर्ष भारतीय जनता पार्टीचे अकरा नगरसेवक आणि शिवसेनेचे खऱ्या अर्थाने उमेदवार जे आज मतं मागताय त्यांनी आठ वर्षे नऊ वर्षे यांनी सगळे मिलीजुली करून या शहराचं फार वाटोळ केलं, भ्रष्टाचार केला. त्या ठिकाणी त्या भ्रष्टाचाराचे मुद्दे अनेक वेळा या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला, त्याचं उत्तर मात्र या ठिकाणी शिवसेनेने आणि भारतीय जनता पार्टीने दिलं नाही. म्हणून माझं आव्हान आहे, पहिल्यांदा त्यांनी जनतेला खऱ्या अर्थाने आठ नऊ वर्ष काय काम केलं, किती भ्रष्टाचार केला, किती टक्केवारी घेतली, या ठिकाणी उघड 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 कॉन्ट्रॅक्टरनी अठरा टक्के क टक्केवारी घेतली, अशा प्रकारचे आर अशा प्रकारचं खऱ्या अर्थाने मीडियावरती दावडे नावाच्या कॉन्ट्रॅक्टरनी या ठिकाणी मुलाखत दिली. ह्या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आलेल्या आहेत. तेव्हा मला निश्चितपणे विश्वास आहे की आता जनता खऱ्या अर्थाने यांच्या कुठल्याही गुलतापाला किंवा आमिषाला बळी पाडणार नाही. त्यांनी दहा हजार मत वाटू द्या, नाही तर पाच हजार मत वाटू द्या, जनता पैसे घेतील, परंतु त्यांना धडा शिकवल्यावर सा रा राहणार नाही. त्यांना माहिती आहे हा पैसासुद्धा खऱ्या अर्थाने टक्केवारी म्हणून आपलाच पैसा आपल्यालाच तो मिळतो आहे, म्हणून त्यातसुद्धा जनता कमी करणार नाही, अशा प्रकारचं मला या ठिकाणी वाटतं. खरं तर या ठिकाणी शासनाचा जो प्र पैसा आला आणि तो पैसा वेगळ्या पद्धतीने खऱ्या अर्थाने या ठिकाणी खर्च करून त्या पैशाचा पा पैसा पाण्यात गेला. हे जे दुर कामं जे त्यांनी केले ते जे नादुरुस्त झालेले आहेत ते दुरुस्त करण्यासाठी खऱ्या अर्थाने या श्रीगोंदा शहराची निवडणुकीत आम्ही उतरलो. खरं तर श्रीगोंदा शहर हे ऐतिहासिक शहर आहे आणि या शहराला खऱ्या अर्थाने वेगळं वेगळी दिशा किंवा वेगळ्या पद्धतीने चेहरामोहरा बदलण्याची आमचे आमची मानसिकता या ठिकाणी आहे. गेली चाळीस पन्नास वर्षे मी या श्रीगोंदा शहरात राहतो आणि म्हणून खऱ्या अर्थाने उद्या जर लोकांनी आम्हाला या ठिकाणी जर सत्ता दिली तर या श्रीगोंदा शहराचा चेहरामोहरा निश्चितपणे या ठिकाणी बदलला जाईल. मला जनतेला एक न न मतदार बंधू भगिनी विनंती करायची, आपण तर खऱ्या अर्थाने अध्यक्षपदासाठी माझ्या सुनबाई गौरी गणेश भोस आहेत यांना तर मतदान करणारच आहात, परंतु माझी विनंती आहे, जर एकटा अध्यक्ष येऊन उपयोग नाही, अध्यक्षाबरोबर त्याला बहुमतसुद्धा मिळालं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की महाविकास आघाडीने जे जे लोक उभे केलेत ते पंजावर असतील, मशालीवर असतील, तुतारीवर असतील, या सगळ्या महाविकास आघाडीच्या पॅनलच्या लोकांना निवडून द्यावं, बहुमत द्यावं अशा प्रकारचं आवाहन करतो. म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारचं काम मनामध्ये जे आमच्या अपेक्षा आहेत की या श्रीगोंदा शहराचा कायापालट कशा पद्धतीने करायचा, तर तो करण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती करतो. म्हणून परत एकदा महाविकास आघाडीला अतिशय चांगल्या प्रकारचं साथ या श्रीगोंदा शहरातल्या जनतेने केली. म्हणून उद्यासुद्धा मतदानाच्या निमित्ताने महाविकास आघाडीला, तुतारीला, पंजाला, मशालला या ठिकाणी मतदान करावं अशा प्रकारचं मी सर्व मतदार बंधू भगिनीला आवाहन करतो आणि महाविकास आघाडी आघाडीला विजय मिळवून द्यावा हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.